Three start.
मोठा नवीन वर्षात काय मोटिव्ह आहे तेवाला?
अभ्यास करायचा भाव.
बम.
टॉपर येऊ आपण नेक्स्ट टाइम.
त्या मोटिव्ह काय ह्या याचा त्या दोन हजार पंचवीसचा?
दोन हजार पंचवीस मध्ये चांगलं चांगला अभ्यास होऊ द्या, चांगल्या चांगल्या मार्कांनी पास होऊ द्या, बस. आणि शांती बरकरार राहा, कटकट नाही राहू मार्क.
तुझ्या काही आहे का रे ऑब्जेक्टिव्ह?
आपला कसा जे आपले वाईट कामं आहे, वाईट सवयी, वाईट विचार ते सर्व दूर जा रे मार.
हा. वाईट विचार, त्यावाला काय मोटिव्ह आहे दोन हजार पंचवीस विषयी?
दारू नका पिऊ, नशे कमी करा, अभ्यास करा.
सुखे नशे कमी करा. त्या काही
बाय हाय बा, अभ्यास करा.
अभ्यास करा.
एवढं माझा संदेश आहे बा. यानंतर लागू नका.
तुले जर लागाचं काम पडलं, केळाच्या पोतरावर पाय घसरून पडलं तर काय ना ते काय म्हणणं आहे?
म्हणून सांगू लागलो.
त्या-
I want to lose my weight.
हा?
I want to lose my weight.
त्या तो
समजलंच नाही. रिपोर्टरले समजलंच नाही.
जो होगा वो देखा जाएगा.
I am ready.
Plan झालेलं कधीच अं, काय म्हणते अं, पार पडत नाही, म्हणून Go with the flow.
Plan revolution is success.
अभ्यास करा, चांगला अभ्यास करा. या वर्षी अनुभव आता चांगला करणार, प्रगती चांगला करणार. मागच्या वर्षीचे अनुभव थोडे बॅड होते, आता या वर्षी चांगला सुरुवात करणार.
गुड रिझल्ट देईल.
गुड रिझल्ट येईल.
काही क्रॉस गिस करायला लागेल काय याच्यासाठी?
नाही नाही, काहीच नाही रे बा.
आणि रक्तशुद्धीकरण झालं पाहिजे आपलं, याच्यासाठी काही म्हणणं तुमचं दोन हजार चोवीस विषयी काही आठवण, आठवणीचे क्षण?
आठवणीचे क्षण मस्त. मॅडमचा बड्डे होता. मॅडमचा birthday. त्या दिवशी काय झालं, आम्हाला पनिशमेंट पण भेटली.
हा, पनिशमेंट बी भेटली.
मजा पण आली.
मजाही केली.
बड्डेत ना?
नाही नाही, आम्हाला दिवसभर बाहेरच होतो.
बाहेर होतो आम्ही. सूरज सरला पाठवलं होतं खाली. त्या दिवशी विसरणार नाही ते दिवस. त्या दिवशी मजा पण आली, त्या दिवशी सजा पण भेटली.
नाही नाही, असे चढ उतार जिंदगी देतच राहते, झोल नाही गाची.
ते दिवस नाही विसरणार. बस झालं, एवढंच आहे.
बच्चे अरे विद्या.
बड्डे आहे मामा माझीचा.
दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी माझं पोट बिघडलेलं आहे. मला फडकं बांधायची इच्छा होत आहे लाल कलरची. बहुतेक पूर्ण वर्षच माझं असंच जाईल. फुरफुर पारपार फुरफुर.
ढा do do डा डा do do.
करतो की माझी तब्येत लवकरात लवकर ठीक होईल आणि मला माझा पंचवीस दोन हजार पंचवीस हा आनंदित जाऊ.
किती आहे?
भरभराटीचा आणि सगळ्या क्लासला आणि पूर्ण दुनियेला न्यू वर्षाच्या, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळे माझ्याच आहेत का ते? वरचे वरचे असतील काही. मदर याच्यासाठी ॲडमिट होत मदर याच्यासाठी ॲडमिट होते कारण की
कोण हसू राहिले बे?
कोणा कोणा मदरले नाईन्थ मंथमध्येच डिस्चार्ज चालू होऊन जाते, त्या कारणानं पण ॲडमिट होते. तर म्हणून हे आपण त्याला हेल्थ म्हणजे विचारायचं की डिस्चार्ज होत आहे काय, काय होत आहे काय नाही, आपण सगळं विचारून घ्यायचं, फॅमिली हिस्ट्री वगैरे.
डिस्चार्ज होत असेल तर काय देशील मग?
डिस
ओके, सांग.
ते नाही बनवत, ते नाही बनवत.
सांग.
ते नाही बनवत.
हे ऐकून पोट्ट्याची तब्येत पडली हो बिमार, याला डायरेक्ट सिझर्सच यायला लागले, पाहून घ्या.
कार बाबू.
कोण रे पेशंट मेला होता का बिमार होता? कसं वाटू राहिलं विकी तुला मुंग्या शिवरी?
तर ठीक बरं आहे.
शिवरिंग झालंय का तुझं आणि?
बरं आहे ना? चल चल.